Kolhapur शहरातील नाल्यांचं पाणी मिसळत असल्यानं रंकाळ्यासह पंचगंगा नदीचं प्रदूषण वाढतंय. या पार्श्वभूमीवर प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी काही नाल्यांची पाहणी केली. त्यातून प्रदूषण रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्यासाठी चर्चा झाली. दुसरीकडे पर्यावरणपूरक गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी केल्या जाणाऱ्या यंत्रणांची पाहणी यावेळी करण्यात आली. Kolhapur आतील रंकाळा तलाव आणि पंचगंगा नदीच्या प्रदूषणात सातत्यानं वाढ होतीये. शहरातील काही नाल्यांचं पाणी थेट मिसळत असल्यानं रंकाळा आणि पंचगंगेचं प्रदूषण होतंय. अशावेळी मंगळवारी प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी Kolhapur आतील काही नाल्यांसह सांडपाणी प्रक्रिया केंद्राची पाहणी केली. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी निखिल घरत, क्षेत्र अधिकारी रोहिदास मातकर, Kolhapur महापालिकेचे उपायुक्त कपिल जगताप, पर्यावरण अभ्यासक उदय गायकवाड यांनी दुधाळीमधील सांडपाणी प्रक्रिया केंद्र, रंकाळा तलावाजवळील तांबट कमान इथलं विसर्जन कुंड, सरनाईक नाला, देशमुख हॉलजवळील नाला, श्याम सोसायटी जवळचा नाला, परताळा, रंकाळा तलावाचा सांडवा आणि इराणी खणीजवळ सुरू असलेल्या गाळ काढण्याच्या कामाची पाहणी केली. जलप्रदूषण थांबवण्यासाठी काय करता येईल याबाबत चर्चा झाली. तसंच पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जनासाठी तयार केल्या जाणाऱ्या एकशे अठ्ठ्याऐंशी कृत्रिम कुंडाबाबतची माहिती प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. यावेळी उपशहर अभियंता महादेव फुलारी, पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे उपस्थित होते. मात्र केवळ पाहणी, चर्चा यावर न थांबता Kolhapur आतील जलप्रदूषण रोखण्यासाठी ठोस पावलं उचलणं आवश्यक आहे.